श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजचा विषय अत्यंत शक्तिशाली, अत्यंत गूढ आणि अनुभवाने सिद्ध झालेला आहे. आपण सगळेच महादेवाला ओळखतो, पण किती जणांना माहीत आहे की भोलानाथ इतके सहज प्रसन्न होतात की फक्त 3 गोष्टी केल्याने ते तुमच्या आयुष्यातील प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. हो मित्रांनो, फक्त 3 गोष्टी. ना मोठं पूजन, ना मोठी पूजा सामुग्री, ना कठीण नियम, फक्त भक्ती, श्रद्धा आणि या 3 सोप्या गोष्टी. आज या व्हिडिओत आपण ह्याच 3 गुप्त गोष्टी जाणून घेणार आहोत, ज्यामुळे महादेव स्वतः तुमच्यावर घरी येतात आणि तुमच्या मनातील इच्छा त्वरित पूर्ण करतात. पहिली गोष्ट, महादेवाला अभिषेक करा, पण एक विशिष्ट पद्धतीने. आपण दररोज शिवाला पाणी, दूध, बेलपत्र अर्पण करतो, पण तुम्हाला माहीत आहे का, काही वेळा अभिषेक चुकीच्या वेळी किंवा चुकीच्या भावनेने केल्यास परिणाम होत नाही. महादेव केवळ पाण्याने नव्हे तर भावनेने प्रसन्न होतात. म्हणून सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र 108 वेळा म्हणत अभिषेक करा. पाण्यात थोडेसे दूध, थोडेसे गंगाजल आणि चिमूटभर हळद घाला आणि त्यावेळी मनात प्रार्थना करा, महादेव माझ्या आयुष्यातील सगळे अडथळे दूर करा, माझ्या मनातील इच्छा पूर्ण करा. हे करताना मन शांत ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यावेळी कोणतीही तक्रार, राग, नकारात्मक विचार मनात ठेवू नका, कारण शिवाला केवळ शुद्ध भाव हवे असतात. ज्या भावनेने तुम्ही त्यांना आठवता तीच भावना तुम्हाला परत मिळते. दुसरी गोष्ट, शिवाला बेलपत्र अर्पण करताना त्यावर आपली इच्छा लिहा. हे फार कमी लोकांना माहीत असलेले रहस्य आहे. बेलपत्र म्हणजे त्रिदलपत्र. त्यावर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही शक्तींचं प्रतीक असतं. जेव्हा तुम्ही बेलपत्रावर आपल्या मनातील इच्छा लिहून ती शिवपिंडीवर ठेवता तेव्हा तुमचा विचार थेट ब्रह्मांडात पोहोचतो. त्यासाठी सोमवारच्या दिवशी एक स्वच्छ बेलपत्र घ्या. काळ्या शाईच्या पेनाने किंवा चंदनाने त्यावर आपल्या मनातील एकच इच्छा लिहा, जसे की माझ्या घरात सुख शांती नांदो किंवा माझ्या मुलांचं आरोग्य उत्तम राहो. पण लक्षात ठेवा, एका वेळीच फक्त एकच इच्छा लिहा, कारण शिव मनोकामना पूर्ण करतो, पण जेव्हा मन एकाग्र असतं तेव्हाच. अनेक इच्छा एकत्र ठेवल्या की ऊर्जेचा प्रवाह विकृतो. हे बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय म्हणत 3 प्रदक्षिणा घाला आणि मनात त्या इच्छेची अनुभूती घ्या, जणू की आधीच पूर्ण झाली आहे असं समजून शिवाला धन्यवाद द्या. ही कृतज्ञतेची भावना महादेवाला सर्वाधिक आवडते. आता तिसरी आणि सगळ्यात शक्तिशाली गोष्ट, महादेवाच्या नावाचा जप आणि रात्रीची प्रार्थना. मित्रांनो, महादेवाचा जप हा केवळ शब्दांचा नाही, तो एक ऊर्जा प्रवाह आहे. जो व्यक्ती रोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त 5 मिनिटं ओम नमः शिवाय म्हणतो, त्याच्या घरातून सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते. महादेव रात्री कैलासावर ध्यान अवस्थेत असतात आणि त्यावेळी त्यांच्याशी संवाद साधणं सर्वात सोपं असतं. म्हणून झोपण्यापूर्वी दिवा लावा, बेलपत्र शिवाच्या समोर ठेवा आणि शांत मनाने म्हणा, हे भोलेशंकर, माझ्या मनातील इच्छा पूर्ण करा, माझं जीवन तुझ्या कृपेने भरून टाक. हा जप करताना तुमचं मन जणू पवित्र होते, शरीरातील प्रत्येक पेशीतून सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि महादेवाची कृपा तुमच्या जीवनावर उतरते. या 3 गोष्टी सोप्या आहेत, पण त्यांच्या मागची अपार शक्ती दडलेली आहे. कारण महादेवाला काहीही बाह्य वैभव नको, त्यांना भक्तांची श्रद्धा हवी असते. आपण एखादं फूल अर्पण केलं, पण मनात राग, मत्सर किंवा वाईट भावना ठेवल्या तर ते अर्पण व्यर्थ जातं. पण जर आपण फक्त एक थेंब पाणी अर्पण केलं आणि मनातून प्रेमाने म्हटलं, हे महादेव, माझ्या आयुष्यात तुझी कृपा राहो, तर तोच एक थेंब गंगाजलासमान होतो. मित्रांनो, महादेव हे कालातील आहेत. ते ना भूतकाळाचे आहेत ना भविष्यकाळाचे, ते हा फक्त वर्तमानात आहेत. म्हणूनच जो व्यक्ती आता त्यांच्या आठवणीत राहतो तो त्यांच्या कृपेमुळे चमत्कार अनुभवतो. अनेक साधकांनी सांगितले आहे की फक्त 7 दिवस या 3 गोष्टी नियमित केल्या की आयुष्यात अविश्वसनीय बदल जाणवतो. अडथळे दूर होतात, पैशांचा प्रवाह वाढतो, मन शांत होते आणि शरीरात एक अद्भुत ऊर्जा निर्माण होते. जर तुमच्या आयुष्यात सध्या अडचणी आहेत, नोकरीत अडथळे येत आहेत, घरात वाद होत आहेत, पैसा टिकत नाही, आरोग्य बिघडतं, तर महादेवाचा हा त्रिकाल उपाय करून पहा. सकाळी अभिषेक, सोमवाराला इच्छा असलेले बेलपत्र आणि रात्री जप या 3 गोष्टी केल्या की भोलानाथ नक्की प्रसन्न होतात. महादेवाला काहीच अवघड नाही, कारण ते स्वतः करुणामय आहेत. ते आपल्या भक्तांना दुःखात पाहू शकत नाहीत, म्हणूनच त्यांना भोलानाथ म्हटलं जातं. ते क्षणात रागवतात, पण क्षणात माफही करतात. या उपायाचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे श्रद्धा आणि सातत्य. पहिल्या दिवशी काही बदल दिसला नाही म्हणून थांबू नका. शिवाची कृपा वेळ घेते, पण एकदा आली की आयुष्य बदलते. अनेक लोक म्हणतात की मी पूजा केली पण फायदा झाला नाही, कारण त्यांनी श्रद्धा न ठेवता फक्त विधी केला. पण जेव्हा मनाने पूर्ण शरणागती दिली जाते तेव्हा महादेव स्वतः तुमचं आयुष्य घडवतात. आता थोडं खोलात जाऊ. या 3 गोष्टीच आध्यात्मिक अर्थ काय आहे? अभिषेक म्हणजे स्वतःच्या अहंकाराचं विसर्जन. जेव्हा आपण शिवावर पाणी ओततो तेव्हा प्रत्यक्षात आपण आपल्या आतल्या अहंकार, राग, मत्सर, इच्छा या नकारात्मक गोष्टी धुवून टाकतो. बेलपत्रावर इच्छा लिहिणं म्हणजे आपल्या विचारांना ब्रह्मांडात सोडणं. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट स्पष्टपणे लिहिता तेव्हा ती ऊर्जेच्या विश्वात प्रवास करते आणि योग्य वेळ प्रत्यक्षात स्वरूप घेते. आणि जप म्हणजे मनाचं एकाग्र होणे. जप म्हणजे त्या विश्वाशी संपर्क साधणं जिथे महादेव स्वतःचं रूप घेतात. या 3 गोष्टींचं संयोजन म्हणजे शरीर, मन आणि आत्म्याचं शुद्धीकरण. शरीर अभिषेकातून स्वच्छ होतं, मन बेलपत्रातून एकाग्र होतं आणि आत्मा जपातून जागृत होतो. जेव्हा हे 3 एकत्र येतात तेव्हा शिव स्वतः त्या भक्तांच्या आयुष्यात प्रकट होतात. अनेक साधू संत आणि स्वामी समर्थ भक्तांनी सांगितलं आहे, ज्यांच्या घरात रोज ओम नमः शिवायचा आवाज घुमतो त्या घरात दरिद्रपणा कधी येत नाही. महादेवाची कृपा असते तिथं पैशाचा, आरोग्याचं आणि सुखाचं चक्र नेहमी चालू राहतं. जेव्हा तुम्ही शिवाचं नाव घेता तेव्हा केवळ शब्द नाही तर एक कंप निर्माण होतो जो तुमच्या सभोवतालची असलेली नकारात्मक ऊर्जा संपवतो. म्हणूनच जपाची शक्ती अमर्याद आहे.
जर मी खरोखर महादेवाला प्रसन्न करायचं ठरवलं असेल तर पुढील 7 दिवस हे 3 उपाय न चुकता करा. दररोज सकाळी उठून अभिषेक करा, बेलपत्रावर इच्छा लिहा आणि रात्री झोपण्यापूर्वी जप करा. 7व्या दिवशी एक क्षण थांबा आणि महादेवाच्या मूर्तीकडे बघा. तुमच्या मनात एक शांतता जाणवेल, डोळ्यात अश्रू येतील. ते म्हणजे महादेवाचा स्पर्श. तो अनुभव एकदाच आला की पुन्हा भक्ती थांबत नाही. शिव हे फक्त देव नाही, ते एक अनुभव आहे. त्यांना पाहायचं नाही तर जाणवायचं आहे आणि त्यांना जाणण्यासाठी ही 3 गोष्टी पुरेशा आहेत. शिवाला आवडतं साधेपण, म्हणून महागडी पूजा नको, फक्त शुद्ध भावना हवी. त्यांच्या पिंडीवर फक्त एक थेंब पाणी ठेवा आणि प्रेमाने म्हणा, हे महादेव, तुझं माझं सर्व काही आहेस, बस एवढंच. त्या क्षणी तुमचं मन तिथे शांत होतं. तिथूनच त्यांच्या कृपेचा प्रवाह सुरू होतो. शेवटी मित्रांनो, लक्षात ठेवा, शिव हे सृष्टीचे आरंभ आहेत आणि अंत आहेत. त्यांच्या कृपेनेच आपण जन्म घेतो आणि त्यांच्या कृपेनेच आपण मोक्ष मिळवतो. जो महादेवावर पूर्ण विश्वास ठेवतो त्याचं भाग्य कोण थांबवू शकत नाही. म्हणूनच आजपासून ही 3 गोष्टी करा. अभिषेक भावपूर्वक करा, बेलपत्रावर मनोकामना लिहा आणि रोज जप करा. महादेव नक्की प्रसन्न होतील आणि तुमचं प्रत्येक स्वप्न सत्यात उतरेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.